खामगाव नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे व्यापारी वर्गाला मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागलंय. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. घटना अशी आहे की शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे खामगाव शहरातील घाटपुरी नाका व्यापारी संकुलात अक्षरशः पूरपरिस्थिती निर्माण झाली. दुकानांमध्ये कमरे एवढं पाणी घुसल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झाले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना याबाबत माहिती देण्यात आली असता त्यांनी पंप नाही, पंप खराब आहेत अशी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं नागरिक संतप्त झाले. या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी घटनास्थळी भेट देत व्यापारी संकुलातील परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ पाणी उपसा करण्यासाठी पंप मागवले. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्यानं पाण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला. यावेळी परिसरातील व्यापाऱ्यांनी नगर परिषदेच्या अक्षम्य दुर्लक्षावर जोरदार टीका केली. माजी नगरसेवक ओमप्रकाश शर्मा यांनी देखील नालीचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत रस्त्याचं काम होऊ देणार नाही असा इशारा दिला. याशिवाय 17 दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचं नळ न आल्यामुळं नागरिक त्रस्त असून रस्त्याचं काम करताना वारंवार पाईपलाईन फुटल्यामुळं लोकांच्या समस्या वाढल्या आहेत. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभाराचा निषेध नोंदवत व्यापाऱ्यांना झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. 2 तासांच्या पावसामुळे जर एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचा हाल होत असतील तर खामगाव शहराचा वाली कोण, असा सवाल आता नागरिक व्यक्त करत आहेत. पुढे काय निर्णय होतो आणि व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नाक्यावर सध्याशी जे नगरपालिका आणि जे कोणते ठेकेदार यांच्या विद्यमानाने काम चालू आहे, जे काम पहिले अगोदर करण्याचं होतं ते काम न करून दुसरे काम करून राहिलेले. या भागामध्ये सरळ पाणी येत होते कॉम्प्लेक्समध्ये, तर या भागामध्ये सर्वात पहिले काम होतं नाली बांधायचा, तर नाली तर बांधली नाही, तो पहिले रोड खोदून दिला. रोड खोदून दिला तर पहिले इलेक्ट्रिकची शिफ्टिंग करून दिली, इलेक्ट्रिकची शिफ्टिंग नाही झाली तर पाईपलाईनचं काम करून दिला. हे तिन्हीचे तिन्ही काम चुकीचे आहे. पहिले जे काम होतं ते नाली बांधण्याचं काम होतं, पण ते न करता आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जे काही केलेलं आहे ते सर्व जनता समोर आहे. आणि जे घाटपुरी नाकाचं जे बाजारपेठ आहे हे खाली 10 दुकानं आहे, या लोकांचा कमीत कमी एक एक दुकानदाराचा 2-2, 5-5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. याले जबाबदार कोण? या नगरपालिकानं च्यावर कारवाई करण्यात यावी आणि यांना पूर्ण जे नुकसान भरपाई आहे या व्यापारी लोकांना देण्यात यावी, अन्यथा आम्ही या रोडचा काम होऊ देणार नाही. या व्यापाऱ्यावर जे अत्याचार झालेला आहे, ज्यांच्या आम्ही व्यापाऱ्यासोबत सदैव 24 तास उभे आहोत.
ही परिस्थिती या नगर परिषदच्या गलथान कारभारामुळे इथे ही आमच्या सर्व संकुलातील, या संकुलातील खालच्या सगळ्या गाळाधारकांचं आज लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि याला फक्त आणि फक्त शासनाचा, नगर परिषदचा गलथान कारभार आणि या रस्त्याच्या संबंधानं कोणतंही नियोजन नसलेलं, कोणत्या प्रकारचं नियोजन न करता केलेली ही जी चुकीची हे केलेलं आहे, सगळं नियोजन केलेलं आहे, त्याचा हा परिणाम आम्हाला सगळ्याला भोगावा लागत आहे. तरी आता शासनाने या सगळ्याची जबाबदारी घेऊन, नगर परिषदेने जबाबदारी घेऊन आम्हा सर्वांना याचा योग्य न्याय निवडून द्यावा आणि आमचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून ह्या रस्त्याचं कामाची जी चुकीच्या पद्धतीनं आखणी करून ठेवलेली आहे, तो दुरुस्त करून आमचं सगळं आर्थिक जो नुकसान झालेलं आहे ते आम्हाला आता ताबडतोब भरपाई करून द्यावी, अन्यथा आम्हाला पुढचा उपोषणाला बसावं लागेल आणि पुढच्या जबाबदारीला, पुढच्या होणाऱ्या अनर्थाला पूर्णतः नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील.
ते डायरेक्ट फुटली ते. काय झालं काय, इथून इथे फुटली, तीन ठिकाणी फुटली या रस्त्यानं. फुटल्यानंतर मी सीओ साहेबांना फोन लावला. सीओ साहेब काय म्हणून राहिले आम्हाला, मला कशाला फोन लावून राहिला? ते कॉन्ट्रॅक्टरला फोन लावा, ते इंजिनियरला फोन लावा. छोट्या मोठ्या कामासाठी मला हे करता का म्हणे. तर म्हटलं ते पाणी जे एकदम भस्कन सुरू झालं, ते खाली येणं सुरू झालं होतं ना पाणी.
त्या पाण्यामुळे नुकसान झालं. फक्त 2 तास पाणी आलं. 2 तास पाण्यात हे पूर्ण पाणी आमच्या गोपाळ नगरापासून पूर्ण पाणी आमच्या कॉम्प्लेक्समध्ये येऊन उतरते, पाणी कुठेच जात नाही. आणि हे दरवर्षीचं रोणं आहे. मागच्याही वर्षी लाखो रुपयाचं नुकसान झालं. आताही व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही, व्हिडिओ पाहून घ्या. यावर्षी कमीत कमी 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान आहे. पूर्ण किराणा माल सगळ्या लोकांचे कॅम्प्युटर आहे, भारसाकळे साहेबाचे कॅम्प्युटर ओले झाले.